Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
विषय विषय असा आहे की दसरा मेळावा हा काय कोणतरी नवीन येऊन घेते असा नाही. ह्या महाराष्ट्राची एक परंपरा आहे दसरा मेळाव्याची. दसरा तो धार्मिक आहे, जो कल्चरल आहे. पण अलीकडच्या कालावधीमध्ये दसरा मेळावा जाहीर करायचा आणि आत्ताच नवनाथ आबांनी सांगितल्या पद्धतीनं आपली ताकद वाढवून घ्यायची एवढाच प्रकार आहे. मनोज जरांगे, तुला दसऱ्याची मी काल चौथा दिवस होता, मी काल सकाळी साडेपाच सहा वाजता मी सभा आरेवाडीला बिरोबाच्या बनात घेतलेली आहे. कुठं? सांगली जिल्ह्यामध्ये. तुला नॅचरल, सांस्कृतिक आणि निव्वळ धार्मिक बंधुभावनेच्या दृष्टिकोनातून दसरा मेळावा आणि लाखोची गर्दी बघायची असेल तर या बहुजनांच्या देवांच्या ज्या यात्रा भरतात किंवा जे मेळावे भरतात तिथं येऊन बघा. राजकीय हेतून प्रेरित निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जात अस्मिता प्रकट करण्यासाठी आणि इतर जातींना कमी लेखण्यासाठी जर या महाराष्ट्रात कोण मेळावे घेत असतील तर त्याचा आम्ही धिक्कार करतो. कारण जरांगेचा मेळावा हा फक्त ओबीसीच्या लोकांना, ओबीसीच्या नेत्यांवरती टीका करण्यासाठी. आणि आम्ही कशी, अहो एका स्क्वेअर फुटामध्ये एक माणूस उभा राहू शकतो. बीडमध्ये हार्डली दहा किंवा पंधरा हजार लोक होती, ते सांगतात पस्तीस लाख लोक होती. म्हणजे खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, ओबीसीच्या मनात न्यूनगंडाची किंवा भीतीची वातावरण, भीतीची परिस्थिती निर्माण करायची आणि निवडणुका जिंकायच्या. निवडणुका जिंकण्यासाठी शरद पवार सांगतील त्या पद्धतीनं जरांगे पाटील मेळावे घेतात, इव्हेंट घेतात. इव्हेंट इव्हेंट म्हणे त्यांचे सगळी उपोषणं ही इव्हेंट मॅनेजमेंट होती आणि तो इव्हेंट आणि त्याला जी रसद पुरवली ती रोहित पवारांनी पुरवली. म्हणून आम्ही शरद पवारांना नेहमी टार्गेट करतो, मुख्यमंत्र्यांना नेहमी टार्गेट करतो. विरोधक म्हणून रोहित पवार, शरद पवार आणि जरांगेला उभं करायचं आणि सत्ताधारी म्हणून आम्ही हैदराबाद गॅजेट लागू करतो, आम्ही याव करतो, आम्ही सगळ्या स्वराचा अध्यादेश आणतो, आम्ही आताच जे दहा टक्के रिझर्वेशन आहे हे इलॉजिकल आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे, फेक माहितीच्या आधारावर त्या सुक्रिया आयोगाच्या समितीच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. हे कधीही टिकणार नाही. आरक्षणाची चौकट उद्ध्वस्त करणे हे या सगळ्या इव्हेंटच्या माध्यमातून महाराष्ट्रात घडतं, हे दुर्दैव आहे. म्हणजे काय होतंय, आम्ही काय वेपन्स, क्षेपणास्त्र किंवा हत्यारं, रणगाडे घेऊन चाललो आहोत का? आम्ही लोकशाही मार्गानं कायदा पाळून, संविधानाची सर्व बेसिक तत्व पाळून आम्ही चालतो आहोत. आम्ही कधीही कुठल्या जातीबद्दल जातद्वेषाची शिवराळ भाषा आम्ही कधीही म्हणलं नाही. आम्ही कधीही आम्ही जातीची भाषा नाही बोलत आहोत, आम्ही प्रवर्गाची भाषा बोलतो आहोत. आम्ही चारशे साडेचारशे जाती उपजातीसह या सर्व लोकांच्या हक्काधिकाराची भाषा बोलतो आहोत. आणि रिझर्वेशन पॉलिसी ही प्रवर्गाला दिली जाते, जातीला नव्हे.
त्यामुळे प्रवर्गाची भाषा बोलणाऱ्या आणि बहुसंख्याकांची भाषा बोलणाऱ्याचा आवाज एक जात इथं या महाराष्ट्रात दाबते किंवा एक नेता की ज्याला संविधान माहिती नाही, ज्यांना कायदे कानून माहिती नाही, ज्याला हक्काधिकार माहिती नाही, ज्याला कायदा सुव्यवस्था माहिती नाही, असा माणूस दाबतोय, हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि त्याला पाठीशी घालण्याचं काम सत्ताधारी आणि विरोधक करतायत, हे त्याच्याहून दुर्दैव आहे. आणि त्याच्यामध्ये मग अशोकराव चव्हाण, शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण, उद्धवजी ठाकरे, एकनाथराव शिंदे ही सगळी मंडळी त्या माणसाला पाठिंबा देतात, त्यांचे आमदार खासदार जाऊन पाठिंबा देतात. मग आता याच लोकांना आम्हाला प्रश्न विचारायचा आहे की या महाराष्ट्रामध्ये ओबीसी राहतो की नाही? राहत असेल तर त्याच्या हक्क अधिकारावर तुम्ही बोलणार का नाही? ओबीसी आरक्षणाबद्दल तुमची भूमिका काय? हे प्रश्न आम्ही जनतेसमोर जाऊन विचारणार आहोत. विषय असा आहे, जरी जात प्रमाणपत्र धनगडची जरी रद्द झाली असली तरी शेवटी लीगल प्रोसेसला सामोरंच जावं लागेल. हा विषय केंद्रातला आहे, हा विषय हाऊससमोर यावा लागेल. हा प्रश्न हाऊसमधून परत आर जी I प्रे आर जी आयसमोर हा प्रश्न जावा लागेल. आर जी आयपासून परत तो राष्ट्रपतींकडे जाईल, परत राष्ट्रपतींकडून परत हाऊसमध्ये येईल. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आपण या गोष्टीची अंमलबजावणीची मागणी करत आहोत. आणि दोन हजार चोवीसमध्ये जर असं काही एक्झर्शन होणार असेल तर लीगल प्रोसेसला सामोरं जावं लागेल. धनगरचा जात प्रमाणपत्र पत्र रद्द झालं म्हणजे धनगरांना उद्या रिझर्वेशन मिळालं असा याचा अर्थ होत नाही, किंवा कोर्टामध्ये जे काही प्रश्न ॲलिगेशन झालेले आहेत त्याच्यावरती उत्तर मिळालं असं होत नाही. शेवटी एस एस टी आयोग आहे आणि शेवटी हाऊस सुप्रीम आहे आणि राष्ट्रपतींची साईन व्हावी लागेल. मग ती अंमलबजावणीची असो किंवा नव्यानं इम्प्लिमेंटेशनची असो. खरं तर धनगर समाजाची ही अंमलबजावणीची मागणी आहे, त्यामुळं लीगल प्रोसेसला सामोरं जावंच लागेल. इतक्यात हा विषय निवडणुका डोळ्यासमोर आल्या आणि कुणाची जात प्रमाणपत्र रद्द झाली म्हणजे धनगरांचा एस टीच्या आरक्षणाचा प्रश्न सुटला असं होणार नाही. अजून खूप गोष्टींना, अजून खूप दिव्याला सामोरं जावं लागेल. आमचं मन ओबीसीच्या हक्क आणि अधिकारावर बोलणाऱ्या माणसांकडे आहे. जर बोलणार नसतील तर आम्ही आमचा पर्याय, मग आम्हाला वीस हजार पडतील, पंचवीस हजार पडतील, त्यातून आम्हाला काही रिझल्ट भेटतील. आम्ही प्रवर्गाची भाषा बोलणार, आम्ही बहुसंख्याकांची भाषा बोलणार, आम्ही संविधानांची भाषा बोलणार. आम्ही एस सी एस टी बांधवांना सुद्धा आव्हान करणार की आपण जैविक बंधुभाव आहोत, बंधू आहोत, आपल्याला एकत्र यावं लागेल, संविधान वाचवावं लागेल, सामाजिक न्यायाची आर्थिक नियोजन या देशात आजपर्यंत झालीत ना. कारखानदारी कुठून आली, तो पैसा कुठून आला? आमदार खासदार रिपीट आगेन नागेन एकाच घरात निवडून येतात. ह्यांच्या बापाची मक्तेदारी आहे का? ही लोकशाही आहे. इथं प्रत्येकाच्या मताला लाख मोलाचा अधिकार आहे. त्यामुळे कोण जर भ्रमात राहत असेल मी म्हणजे जिल्हा आणि मी म्हणजे तालुका, अजिबात चालणार नाही. ओबीसी आपल्या हक्क अधिकारासाठी पहिल्यांदा ओबीसीला मतदान करेल, नंतर एस सी एस टीला मतदान करेल, नंतर अल्पसंख्याकांना मतदान करेल. पण ओबीसीच्या बाजूने भूमिका न घेणाऱ्यांना खड्यासारखं बाजूला करेल. आमची स्ट्रॅटेजी फिक्स आहे. आमच्या पाठीमागे आमदार खासदार नाहीत, कारखानदार नाहीत, पैसेवाले नाहीत. आमची स्ट्रॅटेजी एकच आहे की ओबीसीची भूमिका घेणाऱ्या माणसाला मतदान करायचं आणि जर रुलिंग पार्टीने ओबीसीचे उमेदवार नाहीच दिले तर आपला उमेदवार उभा करायचा आणि त्या माणसाला निवडून द्यायचं, ही आमची भूमिका असेल.